बागणीमध्ये ज्ञानेश्वरी पारायण संपन्न झाले. ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचे सर्व धर्मियांकडून स्वागत करण्यात आले. बागणी येथे दरवर्षी गुढीपाडव्यापासून पारायणाची सुरुवात होते. या पारायणासाठी मोठ्या संख्येने भाविकांची उपस्थिती असते. ज्ञानेश्वर माऊलींची पालखीच्या मिरवणुकीने व महाप्रसादाने पारायणाची सांगता झाली. गेली अठ्ठेचाळीस वर्षांपासून पारायणाची परंपरा वारकरी संप्रदाय जपत आहे. गुढीपाडव्याला पारायणाची सुरुवात झाली. व्यासपीठ चालक ह भ प धनाजी थोरात महाराज यांच्या उपस्थितीत पारायणाची सुरुवात अठ्ठावीस मार्च रोजी पहाटे पाच ते सहाच्या काकड आरतीने झाली. या ज्ञानेश्वरी सप्ताहामध्ये नऊ कीर्तने झाली. या पारायणासाठी मोठ्या संख्येने ज्ञानेश्वरी वाचक व भक्तगण उपस्थित होते. या पारायणासाठी सर्व धर्मियातील लोकांकडून सहकार्य करण्यात आले. श्री ज्ञानेश्वरी माऊली जय हरी विठ्ठल या नामघोषाने सर्व परिसर घुमत होता. पालखीच्या मार्गात सर्वच गावातून रांगोळ्या तसेच फुलांच्या पाकळ्या अंतरण्यात आल्या होत्या. Bureau report, S B N Marathi.
चला पुढे.